प्रदेशात मान्सूनचे आगमन झाले. शनिवारी रामनगरी अयोध्येत मुसळधार पाऊस आला. या काळात अयोध्येतील नव्याने तयार झालेल्या रेल्वे स्थानकावर एक मोठा अपघात घडला, ज्याचा व्हिडिओ वेगाने व्हायरल होत आहे आणि या व्हिडिओमुळे मोदी सरकारच्या मोठ्या दाव्यांची पोलखोल झाली आहे आणि यानंतर विरोधकांनी मोदी सरकारवर प्रश्नचिन्ह उपस्थित केले आहे. व्हिडिओमध्ये काय आहे आणि हे प्रकरण काय आहे याबद्दल अधिक जाणून घेऊया. नमस्कार, मी संयुक्ता देशमुख आणि आपण पाहत आहात Rashtra Maharashtra. मोदी सरकार सुरुवातीपासूनच देशभरात विकासाबद्दल मोठ्या दाव्यांवर भर देत आलेली आहे. विकासाच्या विविध दाव्यांमध्ये मोदी सरकारची झोप उडवणारी घटना समोर आलेली आहे. काँग्रेसने एक व्हिडिओ ट्विट केलाय. या व्हिडिओने भाजपची पोलखोल केलेली आहे. काँग्रेसने व्हिडिओ शेअर करून लिहिले की भाजपने प्रभू रामांच्या अयोध्येतही भ्रष्टाचार केला. अयोध्या रेल्वे स्थानकाच्या 20 मीटर लांबीचा बाउंड्री वॉल कोसळली. या स्थानकाचे उद्घाटन नरेंद्र मोदींनी फक्त 6 महिन्यापूर्वीच केले होते. हे तुटलेले बाउंड्री वॉल भाजपच्या भ्रष्टाचाराची पोलखोल करत आहे. स्पष्ट आहे की भाजपच्या भ्रष्टाचाराच्या मॉडेलमध्ये गुणवत्ता आणि हमीची अपेक्षा करू नका. व्हिडिओमध्ये दिसत आहे की पाऊस झाल्यामुळे अयोध्या धाम रेल्वे स्थानकाची सुमारे 20 मीटर बाउंड्री वॉल कोसळली. यासोबतच समाजवादी पक्षानेही भाजपला या प्रकरणावर घेरले. समाजवादी पक्षाने ट्विट करून लिहिले आहे की पहिल्याच पावसात अयोध्या रेल्वे स्थानकाची भिंत कोसळली आहे. ही कशा प्रकारच्या बांधकामाच्या गुणवत्तेची हमी आहे? हे फक्त भ्रष्टाचार चालू आहे. भाजप सरकारमध्ये अयोध्येच्या नावावर जितके लुटता येईल तितके लुटा हे भाजपचे मंत्र आहे. भगवान रामही त्यांच्या नावावर चाललेल्या या भाजपच्या लुटीविरोधात भाजपला शिक्षा देते. अयोध्या धाम रेल्वे स्थानकाची बाउंड्री वॉल कोसळल्यामुळे अनेक घरांमध्ये आणि मंदिरांमध्ये सीवरचे पाणी घुसले. यानंतर भिंतीच्या बांधकामाच्या गुणवत्तेवर प्रश्नचिन्ह उपस्थित झाले. तसेच मोदी सरकारच्या विकासावरही प्रश्नचिन्ह उपस्थित होत आहे. व्हायरल होत असलेला व्हिडिओ पंतप्रधान मोदींच्या दाव्यांना खोटा ठरवत आहे. आजच्यासाठी एवढेच. परत भेटू एका नव्या विषयासोबत. तोपर्यंत पाहत रहा Rashtra Maharashtra. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.